लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी बुलढाणा जिल्ह्यात जाहीर सभा होत असल्याची माहिती बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष rahul bondre यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ही सभा नेमकी कधी, कुठे आणि कोणाच्या प्रचारार्थ होत आहे हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि या सभेचे लाईव्ह प्रक्षेपण बघण्यासाठी आजच आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, सभा सुरू झाल्यावर लाईव्हची माहिती मिळवण्यासाठी बेलचं बटन दाबायला विसरू नका.
विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान चिखली विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या प्रचारासाठी आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधीजी हे दिनांक बारा नोव्हेंबरला सकाळी साडेदहा वाजता चिखली येथे येत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इंदिराजी गांधी या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रचारासाठी आल्या होत्या. अठ्ठ्याहत्तर नंतर आजपर्यंत गांधी घराण्याचं कोणी देखील चिखलीला मधल्या काळामध्ये येऊ शकलेलं नाही. त्यानंतर आज थेट राहुल गांधीजी हे चिखली येथे येत आहेत. त्यामुळे मी चिखली विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार आणि जिल्ह्याभरातील सर्व मतदारांना नम्र प्रार्थना करतो, विनंती करतो की राहुल गांधीजींच्या या सभेसाठी मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित राहावं. राहुल गांधीजींच्या येण्यामुळे या विधानसभा निवडणुकीमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये, महाविकास आघाडीच्या सर्व मतदारांमध्ये आणि समस्त जनतेमध्येच एक वेगळं चैतन्य निर्माण होणार आहे. आणि ती ऊर्जा अनुभवण्यासाठी राहुलजी जे संविधानाचे रक्षक आहेत त्यांना ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही अत्यंत आग्रहाची आणि नम्र अशी प्रार्थना.